आणि वाईड बॉल, अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर. संघाच्या धावसंख्येचं खातं उघडते ती वाईड धावेने. धावसंख्या होती ती 1. आणि पंचाचा नो बॉलचा इशारा आणि डिक्लेअर 1, टोटल 2 धावा. संघाची धावसंख्या होते ती 3.
घाबरलाय.
आणि या काहीसा स्लो चेंडू आणि जातो वाईड. पुन्हा एकदा अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर. आरके साखळकोंड संघाचा स्कोर होतो 4. पुढे चेंडू, पुन्हा एकदा नो बॉल आणि 4 धावा, टोटल 5 रन्स.
तोच तोच आहे.
थोडीशी बचाव अशी गोलंदाजी पाहायला मिळते शालिमार आंबेड संघाकडून. थोडंसं नियंत्रण राखण्याची गरज शालिमार आंबेड संघाला. संघाची वाढती धावसंख्या होते आरके साखळकोंड संघाची 9.
10 फूट लांब.
0 बॉल 9 धावा. पुन्हा एकदा पंचांकडून नो बॉलचा इशारा आणि धावसंख्या होते ती 10. अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्या झाली ती 10. पुन्हा एकदा फुटवला चेंडू आणि थोडं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं शालिमार आंबेड संघाकडून. पुढे चेंडू, सुंदर असा पकडला चेंडू आणि चेंडू जातो सीमा रेषा पार 4 धावांसाठी. संघाची वाढती धावसंख्या 14. सुंदर
ए ओंकार.
सुंदर असा कटवलेला चेंडू आणि
जातोय.
हॅलो.
वन डे.
बोलला जातोय, घे.
हॅलो.
तुझ्याच आहे.
मला एमकाला टेमला.
सुंदर असा शॉट आणि थोडस बचाव क्षेत्ररक्षण आणि 4 धावांसाठी.
का गो?
संघाची वाढती धावसंख्या होते आरके साखळकोंड संघाची 19.
हा.
पहिलं षटक चालू.
ठीक आहे.
सुंदर असा बॉल होता.
चालतोय.
पुन्हा एकदा अजू आणि चेंडू जातो 1 धावेसाठी आणि पहिल्या षटकाअखेरीस आरके साखळकोंड संघाचा प्रतीक याला पहिला चेंडू आणि वाईड बॉल.
का गो?
पुन्हा एकदा अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या होते ती 21.
एक बायचे रन आहे.
सुरेख असा चेंडू काहीसा न समजलेला प्रतीक याला.
चालतंय मध्या, चालतंय. एक डॉट, ठीक आहे.
सुंदर असा चेंडू होता, काहीसा न समजलेलं.
टाळ्या वाजवा.
धावसंख्या होते 21.
आणि या पंचांकडून नो बॉलचा इशारा आणि धावसंख्या होते 22.
घाबरलाय पत्त्या, घाबरलाय, टेन्शन घेऊ नको, देतोय रन देतोय.
अतिरिक्त धावसंख्ये. पुढील चेंडू अमीर आणि या एक धावेसाठी जातो चेंडू.
काय चाल हे काय
संघाची धावसंख्या होते ती 23. अमीर पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना प्रतीक याला. पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा अतिरिक्त धावसंख्या, व्हाईट बॉल. पंचांकडून व्हाईट बॉलचा इशारा.
बॉल, ठीक आहे. पत्या जाम घाबरलाय, टेन्शन घेऊ नको.
पुन्हा एकदा व्हाईट बॉल, अतिरिक्त धावांची भर पडते.
घाबरला पत्या. अरे कोण राजा, एकदम टेन्शन घेऊ नको.
सुंदर असं चेंडू जातो, चेंडू जातो एक धावेसाठी.
हा ठीक आहे.
संघाची वाढती धावसंख्या होते ती 26.
हा काय
दुसरं षटक चालू. पुन्हा एकदा सटवला चेंडू आणि चेंडू जातो एक धावेसाठी.
ठीक आहे, ठीक आहे, होत नाही रे बारको, होत नाही.
दुसरं षटक चालू. दुसरं पाचवा चेंडू. सुंदर असा फटका आणि गटाळाचं क्षेत्ररक्षण आणि चेंडू जातो 4 धावेसाठी. संघाची वाढती धावसंख्या होते ती 31. शेवटचा चेंडू, दुसऱ्या षटकाचा शेवटचा चेंडू. अमीर प्रतीक याला आणि हा खूप चांगला असा चेंडू आणि काय संन्यासामध्ये फलंदाज झाला आणि चेंडू जातो डॉट. जात स्वागला पहिला चेंडू, दुसरं षटक आणि या वाईट बॉल, अतिरिक्त धावसंख्या.
वाईट घाबरलाय बारको, तुला घाबरलाय, फुल घाबरलाय.
मला वाटतं या सामन्यामध्ये जवळपास 50% धावसंख्या ही अतिरिक्त मध्ये काउंट केली जाते. थोडी विस्मरणाची गोलंदाजी पाहायला मिळते. पहिला चेंडू, सुंदर असा चेंडू आणि चेंडू जातो 4 धावेसाठी.
गेला रे.
संघाची धावसंख्या होते RK Sakhalkond संघाची 36. तिसरं षटक चालू, पहिला चेंडू 36. पुन्हा एकदा दुसरा चेंडू स्वागला, सुंदर असा चेंडू आणि इथे डॉट. सुंदर असं क्षेत्ररक्षण शालीमार आंबेडकडून पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा सज्जाद स्वागला आणि हा व्हाईट बॉल, पुन्हा एकदा अतिरिक्त धावा.
संघाची धावसंख्या होती ती 37. पुढील चेंडू आणि हा पुन्हा एकदा वाईड बॉल. पंचांकडून वाईड बॉलचा इशारा. पंच विवेक निंगावले. संघाची धावसंख्येमध्ये भर येते. पुन्हा एकदा वाईड बॉल. थोडीशी अशी स्वैराची गोलंदाजी पाहायला मिळते शालिमार X आंबेड संघाकडून. पुढे पुन्हा एकदा सज्जाद स्वॅगेला आणि हा सुंदर असा चेंडू काय समजलेला. तिसरं षटक. संघाची धावसंख्या 39. 39. पुन्हा पुढील चेंडू सज्जाद पंचाच्या उजव्या बाजूने मारा करताना आणि सुंदर असा झटकलेला चेंडू आणि चेंडू जातोय सीमा रेषा पार 4 धावेसाठी आणि संघाची वाढती धावसंख्या होते ती 43. सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते RK Sakhalkond संघाकडून. स्वॅगची आपल्या संघासाठी खूप चांगलं असं योगदान देताना. कृपया दोन्ही संघाचे नावाजलेले संघ पंचक्रोशीमध्ये. सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते RK Sakhalkond संघाकडून स्वॅगाची. सुंदर असा बॉल आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं शालिमार आंबेड संघाकडून. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते सध्या. पुढील चेंडू स्वॅगेला आणि सुंदर असा पकडलेला चेंडू आणि 4 धावा. थोडं वेल ट्राय बाय फिल्डर. संघाची धावसंख्या होती ती 52, 52. 3 सुंदर असा चेंडू आणि थोडं स्टंपिंगचा चान्स मिस केला इथे मारा करताना आणि या चेंडू जातोय पंच एक धावेसाठी डिक्लेअर. फक्त एक धावा मिळते. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते शालिमार आंबेड संघाकडून. शेवटचं षटक चालू आहे. संघाची धावसंख्या होती 53, 53. सुंदर अशी गोलंदाजी. कृपया कोणी नवीन संघ आला असेल तर कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन आपली संघाची नाव नोंदणी करून घ्यायची. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते शालिमार आंबेड संघाकडून. शेवटचं षटक खूप पुन्हा एकदा एक धावेसाठी.
शेवटचं षटक हे शालिमार संघासाठी खूप छान जातोय. सुंदर अशी गोलंदाजी होते आणि ते पुन्हा एकदा 9 बॉल अतिरिक्त धावा आणि 4 धावा, टोटल 5 धावा. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, पण त्याच्या उजव्या बाजूने मारा करताना सुंदर अशी गोलंदाजी आणि सुंदर अशी गोलंदाजी होते. पुढील चेंडू सुंदर असा बॉल, पुन्हा एकदा फलंदाज न समजल्या बॉल आणि 4. पहिला चेंडू स्वाग्याचा सज्जात याला आणि पहिला विकेट जातोय तो शालिमार आंबेड संघाचा सज्जात या त्या रूपात. सुंदर असा चेंडू होता सज्जात याचा. त्रिफला तिथे होतो तो फलंदाज आणि त्याची जागा घेण्यासाठी येतो तो आमिर. 1 बॉल 0 धावा 1 विकेट. दुसरा चेंडू स्वॅग याचा आमिर याला. सुंदर असा गोलंदाजी आणि तेवढं चांगला क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा स्वॅग आणि इथे फलंदाज त्रिफलाचीत होतोय तो शालिमार आंबेड संघाचा. पुन्हा एकदा स्वॅग तयार आणि वाईट बॉल, अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते 1. पुन्हा चेंडू आणि नो बॉलचा इशारा पंचांकडून आणि डिक्लेअर 1, टोटल 2. पुन्हा एकदा फलंदाज तयार स्वॅग आणि सुंदर असा त्याला चेंडू आणि दोन चेंडू जातो एक धावेसाठी डिक्लेअर. संघाची धावसंख्या होते ती 4, 2 बाद 4. यापुढे होणारा सुंदर असा चेंडू होता, निर्धाव जातो चेंडू. पुन्हा एकदा स्वॅग आणि हा अतिरिक्त धावा व्हाईट बॉल. संघाची धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते ती 5. पुन्हा एकदा चेंडू आणि सुंदर असा चढवला चेंडू, फक्त एवढा चांगलं क्षेत्ररक्षण. सुंदर असा शॉट होता घेऊन येतो RK Sakhalkond संघाचा गोलंदाज. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना सुंदर असा बॉल आणि फलंदाज तयार आणि सुंदर असा चटवला चेंडू आणि चेंडू जातो. दुसरं षटक चालू आहे आरके साखळकोण्ड संघाकडून. सुंदर असा चटवला चेंडू आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण.
माहिती आहे.
सुंदर गोलंदाजी, सुंदर फलंदाजी, सुंदर क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा पुढील चेंडू आणि हा वाईड बॉल. पुन्हा एकदा एक अतिरिक्त धावा. संघाची वाढती धावसंख्या 7.
हो.
आणि या निर्धाव जातो चेंडू आणि या फलंदाज बाद होतो. त्रिफलाची तन्मय, चांगली अशी गोलंदाजी. अजिंक्य, अजिंक्यला आणि तयार अजय पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना आणि काहीसा दोष केलेला फलंदाजांना आणि निर्धाव चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी प्रदर्शन पाहायला मिळतंय.
बॉलिंग नाही करणार.
आणि हा नो बॉल. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा आणि एक वन डी, टोटल दोन धावा मिळतात शालिमार आंबेड संघाला. 9 रन आणि हा फलंदाज बाद.
दोनदा.
आणि हा वाईड धावा. पुन्हा एकदा अखेरच्या धावसंख्येमध्ये धावसंख्या होती 10. तिसरे षटक चालू आणि